NEET परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवूनही एका एकोणवीस वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव येथे घडली आहे. अनुराग बोरकर असे या विद्यार्थ्याचे नाव असून त्यांच्या आत्महत्येने नवरगाव गावावर शोककळा पसरली आहे. बोरकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नवरगाव येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष यांचा मुलगा अनुरागने दोन हजार पंचवीस परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के गुण मिळवून ओबीसी प्रवर्गात एक हजार चारशे पंच्याहत्तरवे रँक पटकावला होता. अनुरागने नीट यू जी दोन हजार पंचवीस परीक्षेत नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के गुण मिळवून ओबीसी प्रवर्गात चौदाशे पंच्याहत्तरवी रँक पटकावली होती. हे यश मिळाल्यानंतर त्याला उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथील नामांकित वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळणार होता. मंगळवारी पहाटे त्याला प्रवेशासाठी घरून निघायचे होते. मात्र पहाटे चार वाजता जेव्हा त्याची आई त्याला उठवण्यासाठी गेली तेव्हा तो आपल्या खोलीत मृतावस्थेत आढळला. या घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात हलविला. शवविच्छेदनानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. बोरकर परिवारासह गाव परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी एक सुसाईड नोट सापडली आहे. सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार कांचन पांडे यांनी सांगितले की या सुसाईड नोटमध्ये मला डॉक्टर व्हायचं नाही असे लिहिलं आहे. यावरून शैक्षणिक आणि करिअरच्या दबावामुळेच अनुरागने हे टोकाचे पाऊल उचलल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे असे सांगितले. एका यशस्वी विद्यार्थ्याने असे टोकाचे पाऊल उचलल्यामुळे समाजात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना तरुण पिढीवर असलेल्या शैक्षणिक आणि करिअरच्या प्रचंड दबावामुळे पुन्हा एकदा लक्ष वेधून घेते आहे आणि समाजातील प्रत्येक घटकासाठी ही एक गंभीर चिंतेची बाब बनली आहे. घटनेचा पुढील तपास सिंदेवाही पोलीस करीत आहे.
आज सकाळी चार वाजता नवरगाव येथील अनिल बोरकर यांचा मुलगा अनुराग बोरकर, वय एकोणीस वर्ष, याने गळफास लावून आत्महत्या केली अशी माहिती मिळाल्यानंतर मर्ग दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे आणि चौकशी सुरू आहे. यामध्ये अनुराग बोरकर याने एक सुसाईड नोटसुद्धा घटनास्थळावरून मिळालेली आहे. सदर सुसाईड नोटमध्ये मला डॉक्टर व्हायचं नाही आहे असं त्याने लिहिलेलं आहे आणि एकंदरीत सुसाईड नोट पाहता अभ्यासाचं आणि एकूण टेन्शन त्याला आलेलं दिसतं आहे आणि तो प्रेशर बरोबर हँडल करू न शकल्यामुळे त्याने आत्महत्या केली असं दिसून येत आहे.